Maharashtra police times.
Naldurg police station हद्दीतील अवैध धंदे बिनधास्त सुरू, पोलीस प्रशासनाचे दुर्लक्ष. दारू, मटका, गुटख्याच्या विक्रीमुळे सामान्य जनतेत संताप. S P Ritu Khokar madam कारवाई करतील का? नळदुर्ग तालुका तुळजापूर प्रतिनिधी संतोष दुधभाते. तुळजापूर तालुक्यातील नळदुर्ग पोलीस स्टेशनच्या कार्यक्षेत्रात अवैध धंद्यांना ऊत आला आहे. हातभट्टी दारू, मटका, गुटखा यांचा खुलेआम व्यवहार सुरू असून याकडे पोलीस प्रशासनाकडून जाणीवपूर्वक दुर्लक्ष केल्याचा आरोप नागरिकांकडून केला जात आहे. ग्रामस्थांनी यापूर्वी अनेक वेळा तक्रारी व निवेदने सादर केली असली तरीही कारवाईच्या नावाखाली केवळ दिखावा केला जात असल्याचा आरोप आहे. दारू, मटका, गुटखा जोमात, पोलीस प्रशासन मात्र कोमात, अशी प्रतिक्रिया आता जनतेतून व्यक्त होत आहे. कोणाच्या आशीर्वादाने चालतोय हा धंदा? हे धंदे इतक्या बिनधास्त पद्धतीने सुरू असताना स्थानिक पोलीस यावर कारवाई करत नाहीत. यामागे कोणाचे संरक्षण आहे, असा सवाल सामान्य जनतेतून सातत्याने विचारला जात आहे. नुकसान कशाचे? समाजाचे. या अवैध धंद्यांमुळे अनेक कुटुंबांचे संसार उद्ध्वस्त झाले आहेत. तरुण व्यसनांच्या आहारी गेले असून महिलांना आणि मुलांना यातून अत्यंत त्रास सहन करावा लागत आहे. घरात अन्न नाही, पण मटक्यासाठी पैसे असतात, अशी शोकांतिका अनेक कुटुंबांमध्ये घडताना दिसते. पोलीस निरीक्षक सचिन यादव यांच्याकडे दुर्लक्ष का? नळदुर्ग पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री सचिन यादव यांच्या कार्यकाळात हे धंदे बिनधास्त सुरू असल्याचे स्थानिकांचे म्हणणे आहे. त्यांनी याकडे दुर्लक्ष केल्यानेच अवैध धंदे जोमात सुरू राहिले असल्याचा थेट आरोपही होत आहे. S P Ritu Khokar madam कारवाई करतील का? धाराशिव जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षक S P Ritu Khokar madam यांनी या गंभीर परिस्थितीकडे लक्ष देऊन जबाबदार अधिकाऱ्यांवर कारवाई करावी, अशी मागणी नागरिक करीत आहेत. रितू खोकर मॅडम यांच्याकडून कठोर पावले उचलली जातील का, हा प्रश्न आता तालुक्यातील अनेक गावात चर्चेचा विषय ठरत आहे. नळदुर्ग पोलीस हद्दीतील बिनधास्त अवैध धंद्यांवर जर तात्काळ कारवाई झाली नाही तर जनतेचा पोलिसांवरील विश्वास उडण्याचा धोका निर्माण झाला आहे. आता जनतेला केवळ S P Ritu Khokar madam यांच्या कठोर पावलांचीच अपेक्षा आहे.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.